गोष्ट उमेश भाई, सतीश पवार, अजित मोहिते आणि उदय घोरवणे या संघाचे पंच म्हणून कामगिरी करतात. म्हणजे निश्चितपणे मी सुरुवातीला सांगितलंय या मैदानाची खासियत आहे, खेळाडू कमी आणि पंच भरपूर आहेत. असं जाऊया सामन्याकडे पुन्हा एकदा. राकेश रायना एक नावाजलेला खेळाडू आहे, ज्यानं कित्येक मैदानं गाजवलेली आहेत असा हा खेळाडू. सुकाई नांदळ संघानं ज्या परवा साडवली या ठिकाणी ज्या स्पर्धा झाल्या होत्या त्या ठिकाणी चतुर्थ पारितोषिक पटकावलं होतं आणि निनावी मुसरी संघानं तृतीय पारितोषिक पटकावलं होतं. असा हा संघ आहे. त्यामुळे हा सामना अत्यंत निश्चितपणे महत्वाचा असणार आहे. एक उत्कृष्ट सामना रसिक प्रेक्षकांना बघायला मिळणार आहे. दरम्यान एक नंबर जर्सी परिधान केलेला हा भारदस्त शरीर यष्टीचा चढाईपट्टू निदान रेषा पार करतोय, मध्यरेषेजवळ स्थिरावतोय, अंदाज घेतोय आणि आपल्या प्रांगणात परतोय. चालू सामना आजच्या या स्पर्धेतील आज चौथा सामना होतोय. एका बाजूला निनावी मुसरी संघ आहे आणि दुसऱ्या बाजूला सुखाई नांदळ. एक जबरदस्त सामना या रसिक प्रेक्षकांना निश्चितपणे बघायला मिळतोय, एक अनुभवायला मिळतोय. राकेश रायनाक ज्यानं कित्येक मैदान गाजवलेली आहेत आणि ज्याला उत्कृष्ट एक खेळाडू म्हणून ज्याच्याकडे बघितलं जातं असा खेळाडू. प्रत्येक संघाची एक खासियत असते, प्रत्येक संघामध्ये एखादा ना एखादा मोहरा जसा असतो तसा हा राकेश आहे तो सुखाई नांदळ संघाकडून. दरम्यान पुन्हा एकदा आक्रमणासाठी सज्ज होतोय निनावी मुसरी संघाकडून हा छोटासा खेळाडू. त्या ठिकाणी निनावी मुसरी संघाचे जर का खेळाडू बघितले तर नवीन नवीन खेळाडूंना या ठिकाणी सुवर्ण संधी दिली जाते निश्चितपणे. पुन्हा एकदा निदान रेषा पार करतोय, मध्यरेषेजवळ स्थिरावतोय, अंदाज घेतोय. या ठिकाणी युट्यूबवर लाईव्ह प्रेक्षकांना आपल्याला बघायला मिळतंय. डुअल डायरेक्ट आहे, थर्ड रेड आहे. राकेश रायनाक, माफ करा, 3 नंबर जर्सी परिधान केलेला हा खेळाडू डुअल डायरेक्ट साठी सज्ज आहे. आणि आता मात्र एक छान ऍडव्हान्स टॅकल केला जातोय, एक छान डिफेन्स केला जातोय. पुन्हा एकदा डुअल डायरेक्ट आहे, थर्ड रेड आहे. एखादा गुणांक प्राप्त करावाच लागणार आहे, अन्यथा मैदानाच्या बाहेर जावं लागणार आहे. थोडीशी कसरत करावी लागणार आहे. या ठिकाणी एक जबरदस्त प्रोटो टॅकल करण्याचा यशस्वी प्रयत्न. यानंतर जो होणारा सामना आहे तो RK Ozarkol versus Swami Samarth Lowale आपल्यासाठीचा हा पहिला पुकार. दरम्यान राकेश रायनाक, राकेश सुद्धा एक नावाजलेला असा खेळाडू आहे. 2-2-2 क्षेत्ररक्षण असताना राकेशला सुद्धा जाणीव असणार आहे. इकडे उंचावडी मारण्याचा प्रयत्न आहे आणि यशस्वी प्रयत्न होतोय. पुन्हा एकदा युट्यूबवर लाईव्ह प्रक्षेपण या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतंय. एक जबरदस्त अशी स्पर्धा या मंडळाकडून राबवलेली आहे. आता मात्र एक सांघिक पकडीचा नमुना पेश केला जातोय आणि एक गुणांक प्राप्त होतोय ते अर्थातच सुकाई नांदेड संघाकडे. थोडासा सुरुवातीला ज्या ठिकाणी बॅकफुटवर बघायला मिळतोय तो निनावी मुसरी संघ. दरम्यान जाऊया पुन्हा एकदा सामन्याकडे. हा सुद्धा एक छोटासा खेळाडू आहे, छोटासा जरी असला तरी एक वेगवान अशी चढाई करण्याचा ज्याचा मानस आहे असा खेळाडू निदान रेषा पार करतोय आणि आपल्या प्रांगणात परततोय. पुन्हा एकदा आक्रमणासाठी सज्ज. नवोदित खेळाडूंना या ठिकाणी सुवर्ण संधी दिली जाते ती या निनावी मुसरी संघाकडे. पुन्हा एकदा 12 नंबर जर्सी परिधान केलेला हा खेळाडू सडपातळ बांध्याचा असा चढाईपट्टू 2-1-2-2 क्षेत्ररक्षण असताना या मला पकडा असं आव्हान करतोय. मात्र एक जबरदस्त खेळ करणं गरजेचं आहे ते या निनावी मुसरी संघासाठी. सुरुवातीच्या काळात थोडीशी पडझड बघायला मिळते ती या मुसरी संघाकडे. दरम्यान निदान रेषा पार करतोय आणि आपल्या प्रांगणात करतो राकेश रायनाक 2-2 क्षेत्ररक्षण आहे आणि ज्यावेळेस अंतरांतरावरचं क्षेत्ररक्षण असतं अशा वेळेस मात्र नक्कीच थोडीशी दमछाक होताना आपल्याला बघायला मिळते. दरम्यान पुन्हा एकदा रनिंग अनटच करण्याचा प्रयत्न केला जातो राकेश याच्याकडून. एक उत्कृष्ट खेळाडू म्हणून ज्याच्याकडे बघितलं जातं, मला वाटतं पुन्हा एकदा या ठिकाणी एकतर्फी पकड करण्याचा यशस्वी प्रयत्न होता. परवा ज्या साडवली या ठिकाणी स्पर्धा झाल्या त्या ठिकाणी पहिल्या दिवसाचा मानकरी म्हणून राकेश रायनाक याला पुरस्कृत केलं होतं, याला सन्मानित केलं होतं. निश्चितपणे एक कौतुकास्पद बाब आहे या राकेश याच्या स्वरूपात. दरम्यान पुन्हा एकदा जाऊया सामन्याकडे. ज्यानं 7 नंबरची जर्सी परिधान केली असा खेळाडू सडपातळ बांध्याचा खेळाडू निनावी मुसरी संघाकडून. यानंतरचा होणारा सामना आहे तो RK Ozarkol versus Swami Samarth Lavale. दिनांक 7, 8 आणि 9 फेब्रुवारी रोजी चाललेली स्पर्धा एक उत्कृष्टरित्या पार पडत आपण चाललेली स्पर्धा आज, उद्या आणि परवा. पुन्हा एकदा सुपर ट्रॅकल लावला असताना या ठिकाणी मात्र बघूया 3 + 2 = 5 पॉईंट. टाइमआउट घेतला जातोय. या ठिकाणी आलेले आहेत, आमचा विचार केलेला नाहीये. नक्कीच जाऊया आपण, सीसीटीव्ही कॅमेऱ्यात या ठिकाणी दिसत होतात मगाशी वडापाव खाताना. जाऊया पुन्हा एकदा सामन्याकडे. 2-2-1-2 चा फुलन संघ असताना या ठिकाणी 7 विरुद्ध 1 असं आक्रमण करताना ज्यांना 11 नंबरची जर्सी परिधान केली आहे आणि सुरुवातीलाच या सामन्यावर एक मजबूत पकड निर्माण केली आहे. पुन्हा एकदा एक छान ऍडव्हान्स टॅकल केला जातोय आणि एक गुणांकन प्राप्त होतोय. राकेश एक वारंवार चढाईसाठी सज्ज केला जातोय. राकेश रैनाक एक नावाजलेला असा खेळाडू 2-1-2 क्षेत्ररक्षण असताना निदान रेषा राकेश पार करतोय, मध्यरेषेचा स्थिरावतोय, अंदाज घेतोय आणि आपल्या प्रांगणात परततोय तो राकेश. एक बोनस गुण घेतला जातोय. निश्चितपणे एक उत्कृष्ट चाललेला सामना आहे. एका वेळेस वाटलं होतं की हा सामना रंगतदार अवस्थेत होणार, मात्र नक्कीच एक सुरुवातीपासूनच एक आघाडीवर आहे तो अर्थातच सुखाई नांदवड संघ. मात्र मुसरी संघाकडून सुद्धा एक छान प्रयत्न आहे. यानंतर होणारा सामना आहे तो RK Ozarkol versus Swami Samarth Lavale आपल्यासाठीचा दुसरा पुकार आहे. आपण तयार राहायचंय. हा सामना संपतात लगेचच आपण या ठिकाणी सामना करणार आहोत. निश्चितपणे पुन्हा एकदा या ठिकाणी नवोदित खेळाडूला सुवर्ण संधी दिली जाते. ही रणनीती आहे की ज्यावेळेस आपल्याकडे गुणांची आघाडी असते अशा वेळेस नवोदित खेळाडूंना सुद्धा या ठिकाणी सुवर्ण संधी देणं गरजेचं आहे. दरम्यान निदान रेषा पार करतोय आणि आपल्या प्रांगणात परतोय.
पुन्हा एकदा या ठिकाणी आक्रमणासाठी सज्ज. मी कोळी यांना विनंती करतो की आपण सुद्धा या ठिकाणी माझ्यासमोर समालोचनासाठी यायचंय. आमचे कोळी सर यांना सुद्धा विनंती आहे की आपण सुद्धा एक छान उत्कृष्ट समालोचन करता. या पुढचं मध्यंतरानंतरचं समालोचन हे आपण करायचंय. धन्यवाद साहेब. दरम्यान पुन्हा एकदा आणि सामन्याचा मध्यंतर
नांदळ कडून पुकार. मध्यंतरानंतरची पहिली चढाई निनावी मुचरी संघाकडून. 1 नंबर जर्सीचा हा खेळाडू चढाई करतोय. थोडीशी संत अशी चढाई म्हणता येईल. राजहंस कला व क्रीडा मंडळ तेरे टाकेवाडी यांच्या विद्यमाने आयोजित भव्य प्रकाश झोतातील कबड्डी स्पर्धेचं आयोजन दिनांक 7, 8, 9 करण्यात आलेलं आहे आणि त्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद पहिल्याच दिवशी मिळतोय. सुंदर असं आयोजन केलेलं आहे या मंडळाने. पकड करण्याचा प्रयत्न परंतु अयशस्वी होतोय. एक गडी टिपण्यात यश येत आहे निनावी मुचरी संघाला. 4 नंबरचा खेळाडू चढाई करतोय. खोलवर अशी चढाई, बोनस घेण्याचा प्रयत्न, स्वतःच्या डाव्या कोपऱ्यात पकडण्याचा प्रयत्न होतोय, परंतु यावेळी मात्र प्रयत्न चुकतोय आणि आदरणीय आमदार श्रीयुत शेखरजी निकम साहेब यांनी या ठिकाणी आपला अमूल्य वेळ देऊन या ठिकाणी उपस्थिती दाखवली आहे, त्याबद्दल मंडळाच्या वतीनं मी त्यांचे आभार व्यक्त करतो तसेच स्वागत करतो. 1 नंबरचा खेळाडू स्वतःच्या उजव्या कोपऱ्यात संताशी चढाई करतोय. परत एकदा खेळायला सुरुवात झालेली आहे. निनावी मुचरीच्या 6 खेळाडूंसमोर थोडीशी संताशी चढाई म्हणता येईल. सुकाई नांदळचा संघ एक नावाजलेला संघ आहे, निनावी मुचरी सुद्धा नावाजलेला संघ आहे. दोन्ही संघ असे तुल्यबळ आहेत, परंतु गुण खात्यामध्ये मात्र म्हणावी तशी कामगिरी अजून करता आलेली नाहीये निनावी मुचरी संघाला.
सतीश सर.
11 नंबरचा खेळाडू, छोटासा खेळाडू, यावेळी मात्र त्याची पकड होतीये आणि सुकाई नांदळ संघाच्या खात्यामध्ये अजून एक गुण जमा होतोय. परत एकदा हा 7 नंबरचा खेळाडू, संथ अशी चढाई, शांत संयमी चढाई म्हणता येईल.
आव्हान करतोय मला पकडा असं. पाहूया आव्हान स्वीकारते का निनावी मुचरी संघाचे खेळाडू, आव्हान स्वीकारतात का? शेवटची 4 मिनिटं. धाव गुणफलक आहे 15-2, सुकाई नांदळज 15 आणि निनावी मुचरी 2. 13 गुणांचा फरक आहे. 13 गुणांची आघाडी इथे सुकाई नांदळज संघाकडे. हाताने गडी मारण्याचा प्रयत्न यशस्वी होतोय. खोलवर अशी चढाई म्हणता येईल. पाहूया या खेळाडूची पकड होते का हा खेळाडू सुखरूप परत जातोय आपल्या मैदानामध्ये. 3 नंबरचा खेळाडू या ठिकाणी बहुसंख्य असा प्रतिसाद मिळतोय, प्रचंड प्रतिसाद. खेळाडू भाऊ पंच काय निर्णय देतात? रायडर बाद देण्यात येतो या ठिकाणी पंचांकडून. पंचांचा निर्णय अंतिम राहील. निनावी मुचरी संघाकडून 1 नंबरचा खेळाडू स्वतःच्या उजव्या कोपऱ्यामध्ये चढाई करतोय. सुंदर अशी चढाई म्हणता येईल. शेवटची 3 मिनिटं. खेळाडू मारण्याचा प्रयत्न परंतु अयशस्वी, आपल्या मैदानात सुखरूप परत. परत एकदा हा 7 नंबरचा संत असा चढाई करणारा खेळाडू. गुणतालिकेमध्ये सुकाई नांदळज नक्कीच पुढे आहे, बऱ्याच गुणांनी पुढे आहे. अतिशय रिलॅक्स असा दिसतोय हा संघ, कारण सामना अंतिम टप्प्यामध्ये आहे आणि जवळपास 10 ते 12 गुणांची लीड आहे. काहीसा झुकलेला दिसतोय हा सामना सुकाई नांदळज संघाकडून. निनावी मुचरी संघाकडून. पाहूया शेवटच्या याच्यामध्ये काय होतं का, परंतु नाही, पकड होते या खेळाडूची, खेळाडू बाद होतोय. शेवटची 2 मिनिटं बाकी आहेत. आता मात्र अशक्यप्राय आव्हान दिसतंय ते निनावी मुचरी संघासमोर. सुकाई नांदळज संघ विजयाच्या दिशेने कूच करताना दिसतोय या ठिकाणी. या सामन्यासाठी पंच म्हणून काम पाहत आहेत ते आमचे मित्र उमेश बाईज आणि राजू जागुष्टे, नावाजलेले असे पंच आहेत पंचक्रोशीतील. परत एकदा 1 नंबरचा खेळाडू थर्ड रेड, 3 नंबरचा खेळाडू थर्ड रेड टाकतोय या ठिकाणी. पाहूया काय होतंय. शेवटच्या काही मिनिटं बाकी आहेत, शेवटचे काही सेकंद बाकी आहेत. यावेळी मात्र पकड करण्यात यशस्वी होतो तो निनावी मुचरी संघ, पण थोडासा उशीर झालेला आहे, कारण अशा खेळाचं प्रदर्शन काही वेळापूर्वी झालं असतं तर आता तो आपल्याला रोमहर्षक सामना पाहायला मिळाला असता. शेवटचं 1 मिनिट राहिलेलं आहे आणि मला नाही वाटत की हा सामना निनावी मुचरी संघ आपल्या दिशेने खेचून आणू शकतो.
जवळजवळ सुकाई नांदळस हा सामना जिंकल्यात जमा आहे. औपचारिकता राहिलेली आहे या सामन्यामध्ये. काहीसा एकतर्फी असा सामना म्हणावा लागेल. आव्हान करतोय मला पकडा असं, पाहूया, पण नाही.
Third raid.
यानंतर होणारा सामना RK Ozarkol विरुद्ध स्वामी समर्थ लोवले. यावेळी मात्र पकड झालेली आहे. सामना समाप्त. विजयी आणि पराजित संघ.